मला मी जसं म्हटलं की मी सगळ्यांनाच अप्रोच करणार आहे की माझी शेवटची संधी होती राजकीय, यापुढे जर डिलिमिटेशन संपल्यानंतर आम्हाला इथे संधी नाही लोकसभेसाठी, त्यामुळे मला ज्यांना ज्यांना भेटून शक्य आहे, दादाला पण मला भेटताना तर मी नक्की त्यांना ते सांगणार की तुम्ही मदत करा, ते करायचं त्यांचा निर्णय की जास्तीत जास्त लोकांपर्यंत कसं पोहोचावं, तर अगदी प्लॅन एफर्टने आम्ही ते करत आहोत. सोशल मीडियाची चांगली टीम त्याच्यामध्ये काम करणार आहे, आपण सगळे पत्रकार बांधव मला त्याच्यामध्ये सहकार्य करणार आहात, त्यामुळे चिन्ह पोचवायला कठीण होईल असं मला वाटत नाही. पण हो, लोकांनी जो पर्याय म्हणजे हे पण नको आणि हे पण नको, जबरदस्ती कोणाला तरी वोटिंग करायची किंवा मग मोठ्याला द्यायचं, त्यापेक्षा एक सक्षम पर्याय आणि आपल्याला आपल्या विचारांना पटणारा जर पर्याय मिळाला तर लोक स्वतःहून त्याच्याकडे यायला वेळ लावणार नाही. त्यामुळे मला तशी काही चिंता वाटत नाही. मी खरंच सांगते, म्हणजे जेव्हा मी साहेबांना राजीनाम्याचं पत्र दिलं तेव्हा साहेबांनी स्पष्ट सांगितलं की तू कशातून करू नका. ते शेवटी माझे वडील झाले, ते त्यांना जे योग्य माझ्यासाठी वाटलं त्यांनी सांगितलं. त्यामुळे एवढं स्पष्ट सगळं सांगितल्यावर जर तुम्ही असं म्हणणार असाल की मदत करतील वगैरे, तर मला वाटत नाही तसं ते काही उघडपणे बोलतील किंवा करतील असं मला वाटत नाही. पण हो, एवढंच मी सांगते की जी भूमिका मी घेतली आहे किंवा मी ती का घेतली हे मी त्यांना स्पष्टपणे सांगितलं. त्यामुळे तसं काही ते करतील काय करतील हे मी आता तसं मी नाही सांगू शकत, हे करतं तुम्ही त्यांना विचारलं पाहिजे. पण हे जे एक वातावरण बनवलं जातंय ना की आमच्या मागे काहीतरी अदृश्य शक्ती आहे किंवा काहीतरी, मी अगदी प्रामाणिकपणे सांगते की असे अशा पद्धतीने काम करणारी मी कार्यकर्ती नाही, माझ्या कुटुंबाचा तसा इतिहास नाही. त्यामुळे तशा कुठल्याही भानगडीत न पडता जनतेची शक्ती माझ्या मागे आणि त्या हिमतीवर मी पुढे जाते. कुठली पक्ष संघटना वाढण्यासाठी जर आपला मदत होत असेल आणि पक्ष संघटना जर चांगल्या मूल्यांना आणि संविधानाला मानणारी असेल तर त्याच्यात काही हरकत नाही. त्यांनी इतक्या बदलल्या आहेत की तुम्ही आज जे बोलताय तुम्हाला एक पटते की नाही त्यांनी बघून बघा. म्हणजे पाच वर्ष आधी जेव्हा सहा सॉरी दहा वर्ष आधी चौदा मध्ये जेव्हा उद्धव ठाकरे साहेब स्वतः संगमनेरमध्ये आले त्यांनी गद्दार म्हणून त्यांचा उल्लेख केला आणि काल आदित्य साहेबांना म्हणावं लागतंय की नाही ते गद्दार नाही. म्हणजे असं काय झालं या दहा वर्षात की त्यांनी एक सर्टिफिकेट लगेच द्यावं लागलं. त्या दहा वर्षामध्ये दहा वेळा कुठे कुठे फिरून आम्ही सगळ्या पक्षाने आम्ही स्वतः तुम्ही सगळ्यांनी बघितलं. त्यामुळे माझ्यावरती अशी टीका वगैरे करण्याच्या ऐवजी स्वतः तुम्ही काय करता याच्याकडे मला वाटतं त्यांनी बघावं. ज्या तीन पक्षांना एकत्रित घेऊन आज तुम्ही वंचितमध्ये नवीन कार्यकर्ते तरी एवढे लोक माझ्यासोबत जोडले गेलेले, तीन पक्ष तुमच्यासोबत आहेत, दोन आमदार तुमच्यासोबत आहेत, एवढी सहकारी यंत्रणा तुमच्यासोबत आहे, तरी तुम्हाला जर वाटत असेल की कुठला तरी अंदरुनी हातच मदत करतो ताईला, तर मग तुमच्या कॉन्फिडन्समध्ये कुठेतरी ते कमतरता आहे. आणि मी जो निर्णय घेतला तो मी एका रात्रीतून घेतलेला नाही. मी वारंवार हे सांगत होते महाविकास आघाडीला की हा तुमचा कॅन्डिडेट चुकलेला आहे, हा निर्णय चुकलेला आहे, तुम्ही मागे घ्या तो निर्णय. ते घेतलं नाही, त्याच्यामुळे मला हा पर्याय करावा लागलेला आणि मला तो पर्याय योग्य वाटला. मी कन्व्हिन्स आहे की मी बरोबर निर्णय घेतला. पण भाऊसाहेब वाकचौरे साहेबांना कुठेतरी आत्मपरीक्षण करायची गरज आहे असं मला वाटतं.
घटकासाठी म्हणजे ओबीसी असो, एस सी असो, मराठा समाज असो, एन टी असो, व्हीजे एन टी सगळ्यांसाठी ॲटलिस्ट उल्लेख केला गेला आहे आणि त्यातल्या त्यात हे खूप क्रांतिकारी गोष्ट आहे, कारण ते जर झालं नाही तर आपण सगळं सर्वसमावेशक आहोत हे म्हणण्याचा अधिकार तर राहत नाही. तो पहिला मुद्दा जाहीरनाम्याबद्दलचा. दुसरा जो विषय आहे तो म्हणजे वारंवार असं म्हटलं जातं की उमेदवारी जाहीर करताना बाजूला जात लिहितात, पण आज महाराष्ट्र सरकार देशाचं राजकारण तुम्ही बघा, जातीशिवाय कुठली निवडणूक होते किंवा जातीच्या समीकरणाशिवाय कुठली निवडणूक पार पडते एवढाच फरक की बाकी पक्ष छुपा करतायत आणि प्रकाश आंबेडकर साहेब स्वतः जात लिहून सांगतायत की हो बाबा आम्ही या जातीचा उमेदवार घेऊ. त्यामुळे कुठेतरी जे ते बोलत आहेत किंवा विचार करतायत ते त्यांच्या ऍक्शन्समध्ये दिसतंय आणि तेच मला वाटतं जाहीरनाम्यामध्ये दिसलेलं आहे. जर सत्ता आली तर त्या गोष्टी जर झाल्या तर हे सगळे समाज घटक जे आहेत त्याचा समा समावेशक एक जाहीरनामा आहे असं मला वाटतं. म्हणजे तीन पिढ्यांचा काँग्रेसचा इतिहास आहे. एखाद्याला पाडण्यासाठी किंवा एखाद्याची मतं खाण्यासाठी मी एवढा निर्णय घेईल का मोठा, हा प्रश्न सुज्ञ नागरिकांनी स्वतःच करावा. म्हणजे जर मला त्याच्यामध्ये काहीतरी पॉझिटिव्ह दिसत असेल तर मी हा निर्णय घेतो, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट म्हणजे एखादी निवडणूक तुम्ही जेव्हा लढता तेव्हा कोण माणूस हारण्यासाठी निवडणूक लढतो? ह्या निवडणुकीमध्ये आम्ही कॉन्फिडेंटली जिंकण्यासाठी उतरलेलो आहोत, त्यामुळे तो प्रश्न येत नाही की हा पडतो का तो पडतो. मी जिंकणार आहे या कॉन्फिडन्सनी मी त्याच्यामध्ये उतरलेलो आहे. आणि बी टीम वगैरे ह्या गोष्टी आता ना खूप जुन्या झाल्या, आता नवीन काहीतरी विरोधकांनी शोधून घ्यावं, कोण कोणाची बी टीम आहे आता विरोधकांनी खरंच मला वाटतं स्वतःही विचार करावा. ज्या वंचित बहुजन आघाडीच्या सगळ्या नेत्यांनी सात ठिकाणी काँग्रेसला बिनशर्त पाठिंबा दिलाय, तो पाठिंबा काँग्रेसनी अजून डावललाय का? म्हटले का नका देऊ, नाही दिला. सुप्रियाताई सुळे बारामतीचं इलेक्शन हे बीजेपीनी नॅशनल अजेंडा बनवलाय. आज बीजेपीचा प्रत्येक मंत्री त्या मतदारसंघात, तिथे जर वंचित बहुजन आघाडी सुप्रियाताईंना पाठिंबा देत असेल तर तुम्ही कुठल्या तोंडाने याला भाजपची बी टीम म्हणतात? त्यामुळे आता हे पुराणे फॉर्म्युले झाले, काहीतरी नवीन शोधा की ज्यांनी पब्लिक पण थोडी इम्प्रेस होईल. मी जसं म्हटलं सुरुवातीलाच की माझ्या मागे जनता आहे असंच मी समजून पुढे जात आहे. महाविकास आघाडीच्या सर्व घटक पक्षांमध्ये म्हणजे मी त्या प्रक्रियेत होते म्हणून सांगते, जेव्हा आपण कॅन्डिडेट म्हणून काम करतो तेव्हा सगळ्यांना आपण एकत्र घेऊन काम केलं पाहिजे, सगळ्यांना कॉन्फिडन्समध्ये घेऊन काम केलं पाहिजे. निवडणूक सुरू व्हायच्या आधीच जर वाकचौरे साहेब दहा ठिकाणी फिरताना हे म्हणतात की काँग्रेसचं अस्तित्वच नाही मतदारसंघात, अशी स्टेटमेंट आहे त्यांची, तुम्ही पत्रकारांनीच बघितलं असेल, छापलेलं असेल, तर मग त्या पक्षाच्या लोकांनी तुमच्यावर कसं काम करायचं हा पहिला मुद्दा. तुम्ही जेव्हा त्या पक्षामध्ये किंवा त्या आघाडीमध्ये एवढ्या सगळ्या पक्षांच्या सोबत काम करत असाल तर तुम्ही सगळ्यांना कॉन्फिडन्समध्ये घेतलं पाहिजे आणि सगळ्यांना तर सोडा, तुम्ही स्वतःच्या पक्षाच्या लोकांना कॉन्फिडन्समध्ये घेतलं पाहिजे असं मला वाटतं. त्यांच्या मिटिंगामध्ये काय होतंय, चप्पल फेक होते, गालीगलज होते, तुम्ही स्वतः पत्रकार दाखवताय. त्यामुळे कोणाच्याही ते हे करण्यापेक्षा कॅन्डिडेट म्हणून आपण सगळ्यांना टीम वर्कनी घेतलं पाहिजे, हा माझं प्रामाणिक मत आहे.